काश्मीर येथील पहलगाममध्ये काही अतिरेक्यांनी पर्यटकांवरती गोळ्या झाडल्या आणि 26 जवान त्याच्यात मृत्युमुखी पडले. धर्म विचारून गोळ्या झाडल्या आणि यामुळे देशामध्ये एक संतापाची लाट पसरली. देशाचे यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय भाई नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार आणि आमच्या भारतीय सैन्य दलाचे सर्व अधिकारी यांनी निर्णय घेतला की या अतिरेक्यांच्या विरोधात आपण पाऊल उचललं पाहिजे आणि अतिरेकी संपवले पाहिजे. यासाठी त्यांनी ‘ऑपरेशन सिंदूर' याखाली ज्या अतिरेक्यांनी आपल्या जवानांना, आपल्या पर्यटकांना गोळ्या झाडून ठार केलं, त्यांच्या विरोधामध्ये एक देशभरामध्ये वातावरण तयार झालं आणि आज या ठिकाणी तिरंगा यात्रा काढून देशाच्या सर्व ज्या शहीद झालेल्या पर्यटकांच्या बाजूने आणि देश एक संघ होऊन याचा पाकिस्तानी अतिरेक्यांचा निषेध करण्यासाठी एकत्र आला आहे. आणि गावागावामध्ये सर्व माजी सैनिक, सर्व पक्षाचे, सर्व धर्माचे लोक एकत्र येऊन या अतिरेकी कारवाईचा निषेध करतायत आणि म्हणूनच आज नांदुरा शहरामध्ये ही भव्य तिरंगा यात्रा आज काढण्यात आली. म्हणून सर्व सहभागी झालेल्या लोकांना या ठिकाणी मी मनापासून त्यांचे अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि भारत माता की जय, भारत माता की जय, जय हिंद.